बिग बॉस मराठीच्या घरात स्पर्धकांना नेहमीच एकमेकांविरुद्ध खेळताना पाहायला मिळत असतं. मात्र काल आपल्याला सदस्यांमधील भावनिक बाजू पाहायला मिळाली. काल बिग बॉसने घरातील सदस्यांना एक फोन दिला होता. त्यामार्फत त्यांना त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाची किंवा गमावलेल्या व्यक्तींसोबत संपर्क साधायचा होता. तेव्हा मात्र निकी फोनवर बोलायला तयार नसते. ती घनश्यामला सांगते, मी माझ्या सख्ख्या भावाला गमावलं आहे, पण तो माझ्या हृदयात कायमच असेल. मी त्याच्यासोबत फोनवर कसं बोलू? समोरून तर उत्तर येणार नाहीये ना, मग फोनवर का बोलू, असं देखील ती बोलते. निकी सोशल मीडियावर तिच्या भावाबद्दल काही ना काही पोस्ट करत असते. निकीच्या भावाचं नाव जतीन तांबोळी आहे. 2021 मध्ये निकीच्या भावाचं म्हणजेच जतीनचं निधन झालं होतं. त्याला क्षयरोग म्हणजेच टीबी सारखा आजार झाला होता. त्यातच त्याला कोरोना सुद्धा झाला होता. 2020 मध्ये जेव्हा निकी बिग बॉस हिंदीमध्ये होती तेव्हा तिने तिच्या भावाबद्दल प्रार्थना देखील केली होती, असंही तिने एका पोस्टमध्ये लिहिलं आहे. तर काल वर्षाताई, सूरज, अभिजित आणि पॅडी यांनी सुद्धा फोनवर संवाद साधला होता. वर्षाताईंनी त्यांच्या वडिलांना फोन लावला होता, तर पॅडीने त्याच्या आईसोबत भावनिक संवाद साधला. तर सूरज सुद्धा त्याच्या आई वडिलांबद्दल बोलताना खूप भावूक झाला होता. तर घरातील इतर सदस्यांची सुद्धा भावनिक बाजू समोर येणार आहे. त्यामुळे बिग बॉस मराठीचा नवा सीझन पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा विसरू नका. दररोज रात्री 9 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमावर. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.